नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर टेट परीक्षा जी आहे, शिक्षक अभियोग्यता तिसरी चाचणी, तर याच्या संदर्भातले अधिकृत माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025चे नियोजन लवकरच परीक्षा परिषदेमार्फत करण्यात येत आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. तर फायनली आता प्रतीक्षा संपलेली आहे. शिक्षक भरती परीक्षा जी तिसरी आहे ती होणार आहे. तर या संदर्भातली अनाउन्समेंट महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेली. परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत होणार आहे आणि याचं नोटिफिकेशन कोणत्याही वेळी या पोर्टलवरती येऊ शकतं. तर अशा प्रकारे सध्या तरी ही आनंदाची बातमी आहे. फायनली टेट परीक्षेचं आयोजन आहे ते होणार आहे. तर नोटिफिकेशन तर प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर याच्यानंतरच्या सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे साधारणतः ही परीक्षा आहे तर याचं वेळापत्रक आता कधी येणार आहे, तर यांच्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. कोणत्याही क्षणी हे संपूर्ण वेळापत्रक या पोर्टलवरती प्रसिद्ध होणार आहे. तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. त्यामुळे खात्रीशीर अपडेट करता शिक्षक भरती परीक्षा जी तिसरी आहे, टेट तिसरी आहे, तर याच्या संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.